रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की राम भक्त हनुमान
मान महाराज की जय.
फोडोनी अवलंबन श्रीरामे वेष्टी पितांबर तो काचांत मनोहर सबे समुद्र अनिला.
जो असताना प्रभू रामचंद्र तो कसे आलेले होते, त्यांनी असताना सेतू बांधला. सेतू बांधून पुढच्या कडीला गेल्याच्या नंतर, पुढच्या कडीच्या गेल्याच्या नंतर त्यांनी अशी मीटिंग भरवली आणि मीटिंग भरवल्याच्या नंतर समुद्राच्या मनामध्ये असताना म्हणले काय सनव म्हणजे हे झाला, गर्व आलेला होता आणि त्याला वाटलं की बाबा रामाच्या पायानं पाषाण तरते, दगड तरते, आपणच अल्पमती आहेत म्हणले, आम्हीच त्या रामापर्यंत गेलो नाहीत, रामाची सेवा केली नाही आणि रामाच्या पाया पडलो नाहीत. पण राम असताना साधारण सामान्य नव्हे, तो देवाधिदेव आहे. आता त्याच्या सामान्य संपूर्ण म्हणजे त्याच्या दर्शनाला जायला पाहिजे, त्याच्या भेटीत जायला पाहिजे आणि भेटीस गेल्याच्या नंतर म्हणून तरी काहीतरी मला पुण्य लाभल असं समुद्रानं मनात धरलं आणि समुद्र संपूर्ण अलंकारासहित मोत्याचं ताट भरलं, वस्त्र अलंकार भरले आणि रामाच्या भेटीला गेले. आणि रामाच्या भेटीला गेल्याच्या नंतर तो रामाची विनंती करू लागला, मी अल्पमती आहे, मी वेडा आहे, मी सज्ञानी आहे, रामा तुम्ही देवाधिदेव आहेत, मी संपूर्ण साधा आहेर आणलेला आहे, तो आहेर माझा शिवकरा. शिवकरा म्हणल्याबरोबर रामाला सगळं काही बोलायला गेले. सगळ्या वानरांनी जय जयकार केला. संपूर्ण वानर सेना सगट म्हणले खरं आहे समुद्राचं, तुम्ही लवकरात लवकर तो आहेर घ्या. आहेर घेऊन शिनी तो अस्त्र म्हणले युद्ध करता वेळेस कसा पाहिजे, तो सुशोभित पाहिजे, अलंकार पाहिजे, जास्त्र भरजरीत संपूर्ण पांघरून अंगावर पाहिजेत आणि ही जास्त्र भगवी पांघरून आहेत, अंगावर जास्त्र म्हणले वल्कले आहेत. ही वल्कले कशासाठी असतात म्हणले साधू मुनीचं काम नव्ह म्हणले युद्ध करणं. युद्ध करणं कुणाचं काम आहे? सुराचं काम आहे, ताकदीवानाचं काम आहे. पण हे अस्त्र म्हणजे साधू संताचं कोणचं काम आहे? तोंचं अस्त्र पूर्ण देवाची सेवा करणं. हे संपूर्ण काढा आणि भरजरीत वस्त्र अलंकार अंगावर घ्या आणि अंगावर घेऊन तो रावणासंगट युद्ध करायचा आहे आणि रावणासंगट युद्ध करता वेळेस तुम्ही शोभित दिसला पाहिजे असं प्रभू रामचंद्राला संपूर्ण वानर सैन्य म्हणू लागली.
श्रीराम काकेसी लागून विसरले आस्तमान तैसा पितांबर दान देह दिव्यमान ते दशवी.
अहो, असा पितांबर कसा आणला होता म्हणले समुद्रानं मोत्याच्या माळा गळ्यामध्ये घातल्या आणि पितांबर अलंकार अस्त्र म्हणले प्रभू रामचंद्र अंगावर परिधान केला आणि परिधान केल्याच्या बरोबर कसा म्हणले शोभित असा प्रभू रामचंद्र दिसू लागला आणि संपूर्ण प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार वानर सैन्य करू लागली.
सवे श्रीरामापणा सुमने तटा चोदना तयावरी समुद्रापण मुकुट संपूर्ण बाणला.
अहो, एवढंच नव्हे, त्या समुद्रानं काय केलं? समुद्रानं संपूर्ण म्हणले आणलं, एवढंच नव्हे मोत्याच्या माळा घातल्या, एवढंच नव्हे डोक्यावर झिरे टोप घातला आणि झिरे टोप घालून श्री प्रभू रामचंद्र कसे लकलकीत शोभेमान असे दिसू लागले म्हणले.
अन्न रत्न घनी रत्न घन मस्तकी मुकुट दे दीप्यमान तेने शोभला श्री रघुनंदन जनक नयने सुखावरी.
हा एवढंच नव्हे, अशा प्रभू रामचंद्राला संपूर्ण म्हणले त्या समुद्रानं आतून माळा बाहेरून माळा मोत्याच्या माळा घातल्या, बरझरीत अस्त्र वस्त्र घातलं, मोत्याचा संपूर्ण म्हणजे अलंकार घातला आणि वरी टोप असताना म्हणजे डोक्यावर टोप घातला आणि टोप घालून श्री प्रभू रामचंद्र कसे शोभयमान दिसले, कसे लकलकीत दिसले. आणि अशा प्रभू रामचंद्राला प्रत्येकाकडे बघण्यासाठी प्रत्येकाची इच्छा होऊ लागली आणि समाधान वाटू लागलं वानर सैन्याला.
निज तेजेचे घवघवनी मुकुट माथा नेमनी श्रीराम शिरोमणी शिरोमणी तोही अभरणी सोबत.
अहो एवढंच नव्हे, त्या समुद्रानं काय केलं अस्त्र म्हणले मुकुट अस्त्र कोण अस्त्र मुकुट घेतला आणि मुकुट घेऊन रामाच्या डोक्यावर ठेवला आणि रामाच्या डोक्यावर ठेवून त्या अस्त्र त्याच्या मनी कशा लकलकीत मनी होतं म्हणले आणि चौकोन शोभायमान ते लकलकीत त्या मुकुटाच्या भोवताली रक्त झडी असताना मनी होतं आणि ते मनी शोभायमान दिसू लागलं आणि शोभायमान दिसून राम अस्त्र त्या वानर सैन्यामध्ये समुद्र आहेर देतोय आणि समुद्र अस्त्र प्रभू रामचंद्र स्वीकार करतात, अलंकार प्रदान करतात, असं लकलकीत वातावरण दिसलं आणि समजा समुद्रात समजा वानर सैन्यानी जय जयकार रामाचा केला.
कुंडले सोबती मकर कार लगे का बाबा विचार तो मुख्य मुळीचा निर्विकार श्रवण विकार निर्धाळी.
अहो राम कसा आहे म्हणले आधीच निर्विकार आहे म्हणले, असा सुंदर प्रभू रामचंद्र. आणि अशा प्रभू रामचंद्राला संपूर्ण अलंकार घातलाच घातला, एवढंच नव्हे तर कानामध्ये कुंडल घातली आणि कानामध्ये कुंडला लकलकी दिसू लागले आणि कुंडलाचा संपूर्ण उजेड पडू लागला. इतकं सुंदर असतं कुंडल त्या समुद्रानं प्रभू रामचंद्राच्या अंगावर घातलेला आहे आणि अलंकार संपूर्ण घातलेला आहेत, असंच ग्रंथकार म्हणतात.
बा भये उभाये उभा उठे वरी कंकणे उधाटे मुक्ता फळे श्रेष्ठ श्रेष्ठ सोबती मनगटे सुंदर.
अहो एवढंच नव्हे, प्रभू रामचंद्राच्या संपूर्ण अस्त्र वस्त्र दिले, मोत्याच्या माळा दिल्या, टोप दिला, एवढंच नव्हे तर म्हणले हातामध्ये कंकण दिले म्हणले आणि कंकण देऊन ते कंकण कसे होते म्हणले अस्त्र विजासारखे त्यांचा चमचमीत आवत असताना उजेड पडत होता. इतके सुंदर समुद्रानं कंकण आणले आणि प्रभू रामचंद्राच्या हातामध्ये घातले आणि हातामध्ये घालून प्रभू रामचंद्र काय म्हणतात समुद्राला,
मनगटे बांधली सुंदर कंठी मानी चौसरे श्रीरामावळे गुहा समुद्रे नेनिजे.
हवं एवढंच नव्हे, त्या अस्त्र म्हणले कंठामध्ये असणाऱ्या मुक्ता माळा घातल्या म्हणले आणि मुक्ता माळा घालून इतक्या सुंदर प्रकारच्या मुक्ता माळा दिसू लागल्या. आणि पुन्हा संपूर्ण म्हणले हातात कंकण काढल्या, मनगटात कंकण घातलं आणि संपूर्ण म्हणले कंठामध्ये असणाऱ्या मुक्ता माळा घातल्या आणि प्रभू रामचंद्र अस्त्र लखलखीत दिसू लागले आणि सुंदर दिसू लागले.
गुणतीत परिपाका तेची श्रीराम हृदय पदक पाता जीव शिव पडले टक अलौकिक निज सेवा.
हवं एवढंच नव्हे, समुद्रानं संपूर्ण आहेर दिला. आहेर दिल्यावर संपूर्ण समुद्रानं प्रभू रामचंद्राला आहेर दिला ना, आहेर संपूर्ण अंगावर घातला आणि अंगावर घातल्याच्या नंतर अस्त्र म्हणले प्रभू रामचंद्राला बघता वेळेस महादेवानं बघितलं तरी महादेवाला सगळं टक लागल. नव जीव शिव हे दोघं जण जर एकत्र आली का नाही तर प्रत्येकाला टक लागती, निद्रा होती म्हणजे अशी अवस्था होती.
कटी बाणी कटी मेकळा दुर्घंटी जोळा माळा कंठी आनय रत्नमाळा मुक्त फळा समयोगे.
हवं एवढंच नव्हे, कंबास्त्र म्हणले गळ्यामध्ये मुक्त माळा घातल्याच घातल्या, एवढंच नव्हे कमराला संपूर्ण म्हणले कंबरपटा घातला आणि कंबरपट्याला काय केलं म्हणले संपूर्ण त्याला असं घुंगर बसवली आणि घुंगर कसल्या प्रकारची होती म्हणले मोत्याच्या माळासारखी होती म्हणले आणि चकचकीत करीत होते. असा अस्त्र प्रभू रामचंद्राला आहेर समुद्र देतो.
आवाकी आजवाचा मेळा ज्याचा धाका कळी काळा वैरी कापती चळचळा तो चर कमळा तोंडरू.
हवं एवढंच असं प्रभू रामचंद्राला बघितले बरोबर कळी काळ सगळ थरथर कापल. अहो काय रावणाची ताकद आहे, काय राक्षसाची ताकद आहे, असा प्रभू रामचंद्र सुशोभित दिसू लागला आणि सुशोभित दिसून तो आता युद्धाच्या तयारीला लागणार, आता युद्ध करणार पुढच्या तर काय.
श्रीरामाचा मुख मृगका परिपूर्ण तवे निसकलंका त्याचे उपमे नय शासक तो सकळक अक्षय रोगी.
हवं एवढंच नव्हे, प्रभू रामचंद्र कसे आहेत, कळी काळाला धाका लावणारे आणि धाक लावणारे असा प्रभू रामचंद्र असणारा आणि तो प्रभू रामचंद्र इतके सुशोभित दिसू लागलेत. समुद्रानं आहेर दिलेला आहे आणि आहेर संपूर्ण अंगावर परिधान केलेला आहे आणि परिधान करून तो प्रभू रामचंद्र सुशोभित दिसू लागलेत. काय करतात पुढं?
मुकुट कुंडले मेकळा काशे कशिला सोनसळा गवगवीत घन सावळा देखोनी डोळा निवाले.
अहो असा प्रभू रामचंद्र बघितला आणि घन सावळा असा प्रभू रामचंद्र बघितला आणि बघितल्याबरोबर प्रत्येक बघणाराची संपूर्ण दृष्टी अस्त्र अतृप्त झाली, समाधान वाटू लागलं. असा प्रभू रामचंद्र बघितला आणि प्रत्येक जण प्रभू रामचंद्राच्या नावाचा जय जयकार करू लागले.
चला, पुढील वाचक रंभाऊ महाराज आणि सूचक विलास भैया. चला विलास भैया, चला.